पळासखेडे ग्रामपंचायतमध्ये 24 लाखाचा शौचालय घोटाळा, खोटे जबाब देणारे वर फेर गुन्हा दाखल करण्याचे आदेश. भडगाव तालुक्यातील पळासखेडे ग्रामपंचायतीने परस्पर बोगस कागदपत्रांच्या आधारे 208 बोगस लाभार्थी दाखवून ठेकेदारच्या नावावर वैयक्तिक लाभाची रक्कम बीडीओ दीपाली कोतवाल, TP More व समन्वयक सपना राजपूतच्या संगनमताने काढून अपहार केल्याचे लखवाल चौकशीत निष्पन्न झाले आहे. पुन्हा पंचायत समिती स्तरांवर बीडीओ रमेश वाघ यांनी पुरावे नष्ट करून दप्तर फायली जाळून टाकले आहे. सदर दाखल गुन्ह्यात इतरांना आरोपी करण्याची मागणी विजय पाटील तक्रारदार यांनी पोलिसांकडे केली आहे. या प्रकरणी दुबार खोटा जबाब देणारे वर फेरफौजदारी गुन्हा दाखल करण्यात येत आहेत व बोगस लाभार्थीकडून रक्कम वसुली पोलिसांमार्फत करण्यात येत आहे. काल दि. 2 जून रोजी काही शौचालय लाभार्थींना पोलिसांनी पकडून पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले आहे. संपूर्ण अपहारित रक्कम वसुलीची कारवाई पोलिसांमार्फत करण्यात येत आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra news, Bhadgaon.